जे कृत्य झालेलं आहे ते आपण सर्वांनी पाहिलेलं आहे आणि तुम्हाला जर सर्वांना ह्याची जर खरंच चिंता वाटत असेल, कारण आपल्या घरातलं कोणी गेलं असता तर आपल्याला कळालं असतं. म्हणून मी तुम्हा सर्वांना व्यापारी सेलला सांगते की बघा, मगाशी एक लिबर्टीचं उदाहरण दिलेलं आहे. जर आपले, मला असं माहिती आहे की इथे आपले दुकान आहे ना, 4-5 हजाराच्या वरती आपली दुकान आहेत आणि जैन बांधव आहेत बहुतेक करून. जैन बांधवांनो, जागे व्हा. कोणालाही तुमच्या समोर असणारा कोणताही मुस्लिम असो, कोणताही माणूस असो, पहिला त्याचा आधार कार्ड बघा. मी पोलीस बांधवांना सुद्धा सांगते की पोलीस बांधवांनी आणि महानगरपालिकेने, मी कालच एक लेटर दिलेलं आहे की ह्या सर्वांचे आधार कार्ड चेक केले पाहिजेत. जर हे बांगलादेशी असतील तर यांना इथून हाकलून द्या, नाही तर यांना मारा. कारण जर आपण एकत्र आलो नाही तर आज तिकडे स्थिती झालेली आहे, हे आपल्या घरापर्यंत आलेले आहे. मी आजच माझ्या सकाळी वॉचमॅनना सुद्धा सांगितलं की सर्व जे कोणी येतात, स्विगीवाले येतात, ॲमेझॉनवाले येतात, पहिला त्यांना विचारा कोण आहे कोण नाही, त्याचं नाव बघा. पहिला जर त्यांनी नाव नाही सांगितलं तर त्याला देऊ नका वरती जायला, कारण ते आपल्या घरापर्यंत पोहोचायला कमी करणार नाहीयेत. तर हे आपल्या सर्वांनी लक्षात ठेवायला पाहिजे. मगाशी इथे एक ताई होती, अक्षरशः तिच्या डोळ्यामध्ये अश्रू होते इथे एक आगर हे लावताना की मी कसं तिथे हे लावू आणि कशी श्रद्धांजली वाहू. त्या ताई गेलेल्या आहेत, त्यांची मुलगी होती त्यांच्या बरोबर. आज आपण जर पाहताय की आपण सर्वांनी एकत्र नाही आलो, काही लोकांना मोदीजींचे वाक्य खूप हे झाले होते की एक है तो सेफ आहे. अहो तुम्ही आम्ही एक आहोत म्हणूनच सेफ आहोत. त्यावेळेस त्यांना खूप दुःख झालं की मोदीजी असे का बोलले, बटेंगे तो कटेंगे. आज काय झालं? हा, सर्वांना हिंदूंना मारले त्यांनी, कोणी मुसलमानाला मारलेलं नाही. मुसलमान इथे असतील, भारतातले असतील तर त्यांना इथे राहू द्या, पण जर ते भारतातले नसतील तर यांना आपण हाकलून द्यायला पाहिजे. तुम्ही सर्वांनी माझ्या बरोबर या, आपण सर्व आपण चेंबूर, सर्व चेंबूर फिरूया आणि सर्वांचे आधार कार्ड बघूया. मी आज सर्वांना सांगते की तुम्ही जर एकत्र आलात तर आपण सर्व हे चेंबूर हलवून देऊ. जसं मगाशी सुशीलभाईने सांगितलं की 20,000 इथे रोहिंग्या आहेत, हे बांगलादेशी आहेत, कुठून आलेले? एक तरी चेंबूरचा फेरीवाला आपला आहे का? हे सर्व बाहेरून आलेले. ज्या वेळेस एकावर अटॅक होतो त्यावेळेस तुम्ही सर्वांनी बाहेर यायला पाहिजे. 5,000 जर दुकानं असतील तर तुम्ही 5,000 माणसं बाहेर आले तर काय त्यांची हिंमत होणार आहे? एकदा आपल्या भाईवर अटॅक झाला होता, बबलू भाईवर अटॅक झाला होता, त्यावेळेस त्यांचे 100 लोक आले, पण आपले कोणी जमा नाही झाले, आपले नंतर जमा झाले. हे झालं नाही पाहिजे. प्रत्येक वेळेस माझ्यावर अटॅक होतं हे समजा तुम्ही, तेव्हाच त्यांची हिंमत इथे होणार नाहीये.
आणि अशा जर हे असले मुस्लिम असतील, कोणी असू देतो, मग काही फरक नाही पडत. त्यावेळेस आपला हिंदू जर जागा नाही झाला तर ते आज आपल्या घरापर्यंत आलेले, उद्या आपल्याला घरातून बाहेर काढायला घाबरणार नाही. म्हणून तुम्हाला सांगते, तुमच्या बिल्डिंगचे वॉचमॅन असतात, त्यांना आतापासून ताकीद द्या की जो कोणी येणार आहे त्याचं चेक कर, आधार कार्ड, नाव काय पहिलं ते बघ, नाव केलं त्याचा फोटो काढा, त्यांच्याकडे मोबाईल असतो. आणि ही सर्व बातमी आपल्याला पोलिसांना द्यायला पाहिजे, तेव्हाच आपण इथे सुखी राहणार आहेत. अशा सर्व काही गोष्टी आहेत. आज डोंबिवलीमधले 3 मावस भाऊ गेलेले, म्हणजे एका घराण्यातले 3 मुलं गेलेले. विचार करा की काय झालं असेल त्या घरावर आज परिस्थिती, काय त्यांचे अश्रू बघितले असतील तर डोळा त्यांनी मारलेले बंदुकी, हा डोळा फुटला एकाचा, हा कशा प्रकारे त्यांनी इतके हैवान झालेले आहेत ते. आणि ह्या हैवानांना जर आपल्याला धडा शिकवायचा असेल तर एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे, हे वाक्य तुम्ही मोदीजींच्या लक्षात ठेवा. तिथं केंद्र सरकार लढतंय, पण इथे ज्यावेळेस आपल्या दारापर्यंत येईल तेव्हा आपल्यालाच लढावं लागेल. आपल्याला सरकार येईल, पोलीस येईल हे बघावं नाही लागणार आहे. सरकाराची सरकार कामं करतात, पण ज्यावेळेस आपल्या घरापर्यंत आलेले आहे, चेंबूर स्टेशन आलं, सर्व व्यापारी संघटनेनी बाहेर या, मी तुमच्या बरोबर येते, कोण काय करतोय ते बघूया. मारलं तर मला मारेल, मी नाही घाबरत कोणाला. काय करतील, मारेल ना, चल मी जाईल तुमच्यासाठी, मी जाईल, मी जाईल, मरेल, काय फरक नाही पडत. पण तुमच्यासाठी जर आपल्याला सर्वांना एक राहायचं असेल तर तुम्ही हे सर्वांनी केलं पाहिजे. जर हिंदू समाजाच्या कोणत्याही बबलूबाई आहे, अनुबाई आहे, आता सुशीलबाई आहे, त्या महिला आहेत, तुम्ही बोला ना त्यांना, त्या लगेच येतील, एका मिनिटावर तुमच्या पाठी पळायला त्या धावत येतील. तुम्ही का पाठी राहता? पाठी राहू नका. आज व्यापारी संघटना 5-5 हजार दुकान आहेत इथे, 5,000 मधले इथे 100 लोक आले असतील. का असं झालं? का तुम्हाला नाही त्याची गरज? तुम्हाला नाही तर वाटत? हा, त्याच्यामध्ये गेलेले काही लोक जैन समाजाचे पण होते, परमार म्हणून कुटुंब पण होतं, किती कुटुंब होते, नागपूरचे कुटुंब होते, सर्वीकडचे होते. हेच आपण सर्वांनी जर हा कार्यक्रम ठेवलेला असेल तर सर्वांनी आजपासून लक्षात ठेवा, जर आपल्याला जर एकत्र राहायचं असेल तर सर्वांनी एकत्र व्हा. इथेच नाही तर आपल्या कोणालाही कधी कुठे काही झालं तरी पाठी फिरू नका की जाऊ दे तो आहे त्याला होते, मी तर सेफ आहे, असं करू नका. म्हणूनच यांची हिंमत वाढते. एकेकाला हिंदू हिंदू म्हणून मारलेले, मग काय नाही इथलच्या जे बांगलादेशी रोहिंग्या आलेले त्यांना आपण मारू शकणार काय? त्यांची हिंमत आहे आपल्याला हात लावायची. पण जर हे आपण एकत्र आलेलं, बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले, शिका, संघर्ष करा आणि संघटित व्हा. जर हे नाही केलं आपण तर आपण असंच रडत राहणार आहे. म्हणून एकत्र व्हा, एकत्र या आणि संघर्ष करा. ज्या ज्या वेळेस तुम्हाला आमच्या सर्वांची गरज लागेल, म्हणून हिंदू म्हणून आपण सर्व एकत्र राहू, एवढंच बोलते. आणि सर्वांना आज काल इकडे झालेल्या सर्वांना मी भावपूर्ण श्रद्धांजली देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.